नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आणि आता आपण जसं तुम्ही टायटल वाचलं आहे त्याप्रमाणे आपण रत्नागिरीला आलो आहे, रत्नागिरीच्या ट्रिपला. आणि हा ट्रिपचा पहिलाच दिवस आणि सकाळी येतानाच आपल्याला बऱ्यापैकी उशीर झाला आहे, त्याच्यामुळे आपण जरा स्पॉट्समध्ये चेंजेस केलेत. आणि रत्नागिरीला आपण बसनीला आलो आहे. बसनीला म्हणजे आपण सागरच्या घरी. इकडे सागर माझ्यासोबत, अजून बरीच मंडळी आहे तिकडे आतमध्ये आणि सगळ्यांना आपण भेटूया आणि रत्नागिरीची ट्रिप इकडून सुरुवात करूया.
हॅलो.
सागरच्या घरीच आपण गेस्ट बनून आलो आहे. Sagar is our host today for two three days almost. आम्ही सागरला त्रास देतोय
विकास.
आणि आपण याच परिसरात जरा फिरतोय. माझी तयारी झाली आहे. आपण इकडे कुठे कुठे फिरणार सगळी माहिती आहे व्लॉगमध्ये आहे.
माझ्या मित्राचा घर.
आणि कसं हो, हे बघा इकडले कोकणातले घर किती मस्त. इकडे आंबे वगैरे लागलेत जोरदार. जरा फजिती झाली आमची की बाबा ट्रेनच्या तिकीटची आम्ही दोन तीन महिन्यापासून वाट बघतो, शेवटपर्यंत कन्फर्म नाही झालं. आणि फायनली आम्ही जे आपले टूर्स अँड ट्रॅव्हल्स असतात आपले लक्झरी बसेस, त्याच्याने आलो आहे स्लीपरने, ज्याने की बराच वेळ लागला आम्हाला आणि थोडंसं प्लॅनिंगमध्ये खोळंबा निर्माण झाला. पण ठीक आहे, आपण कवर करूया. खरं तर आम्ही पहिले गणपतीपुळेच करणार होतो, पण आता आपण जातोय ते म्हणजे पावसला, पावसच्या मठात, आणि मग बाकीचे आपण स्पॉट्स कवर करूया. बघू शकतोय आपण दिव्या आहे आणि या साईडला कोण कोण आहे इकडे, शिवम आहे, पौर्णिमा, यशराज माने आणि इकडे अदिती फोटो काढते.
हॅलो.
अदिती से हाय. आणि इकडे जान्हवी. हे शपथ जोरदार चाललंय यांचं. <laughs> आणि यावरूनच अंदाज येईल की किती मजा येणार आहे आपल्या ट्रिपमध्ये. तर बाकीचे व्हिडिओज देखील बघा आणि आपण सुरुवात करूया व्हिडिओला आणि निघतो आपण पावसला जाण्यासाठी. आणि इकडे पौर्णिमा मॅडम आहेत आपल्या. आणि तिकडे तुम्हाला ड्रायव्हिंग ड्रायव्हरची जर गरज लागली तर आम्ही त्यांचे देखील डिटेल्स देतो. इकडे संग्राम भाऊ आहेत.
हाय.
चालेल, तर आपण त्यांचे कारने आज ट्रॅव्हल करणार आहोत. ओके, तर मित्रांनो, आपण पावसच्या देवस्थानाला पोहोचलोय, जे की परमहंस स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर आहे आणि यालाच pawas devasthan देखील म्हणतात. चला आतमध्ये जाऊया, कसं आहे मंदिर वगैरे बघू, थोडासा टाइम इकडे स्पेंड करूया. आणि आता आपण येऊन पोहोचलो ते म्हणजे मंदिरात. मंदिर आकर्षक आणि सुंदर बघायला मिळतंय आणि मंदिराचा परिसर हा त्याहूनही मोहक आणि सौंदर्याने नटलेला बघायला मिळतोय. रत्नागिरीपासून हे जवळपास पंधरा किलोमीटरवर स्थित आहे. स्वामी स्वरूपानंद उर्फ रामचंद्र विष्णू गोडबोले यांचं दीर्घ वास्तव्य हे पावसमध्येच होतं व यामुळेच ह्या रत्नागिरीमधील अतिशय प्रमुख आध्यात्मिक ठिकाण म्हणून हे पावसगाव ओळखलं जातं. स्वामी स्वरूपानंद हे वारकरी संप्रदायाचे अनुयायी होते. ते रामभाऊ व आप्पा या नावाने देखील ओळखले जात होते. त्यांचा जन्म पंधरा डिसेंबर एकोणीसशे तीन रोजी पावसमध्येच झाला होता व त्यांचं एज्युकेशन देखील pawas व रत्नागिरीमध्ये झालं होतं. व महाप्रसाद घेण्यासाठी चाललोय. ओके मॅडम, महाप्रसाद घेऊया आता आपण इकडे. ओके, महाप्रसादासाठी इकडे भोजनालय आहे. इकडे आपण नंबर लावलाय प्रसादाचा.
आज नाही त्यांनी तुम्ही डायरेक्ट खायला लागलाय.
चम्मच आहे ना.
पाणी प्यायचं.
चला चला जन्मगृहामध्ये जाऊ. महाप्रसादाचा लाभ घेऊन आपण निघालो ते म्हणजे स्वामींचं जन्मस्थान बघण्यासाठी. खूप सुंदर हे मेंटेन केलेलं बघायला मिळतं. इथेच त्यांची समाधी, इथे त्यांची राहण्याची जागा, याच ठिकाणी त्यांचा जन्म झाला व इथे असलेले बरेच फोटो त्यांच्या जीवनाची कथा सांगून जातात. व याच ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वरांच्या जीवनावरती आधारित चित्र देखील रंगवलेले बघायला मिळतात. सोबतच भगवद्गीतेमधील काही अध्याय, त्याच्यातले काही क्षण व बरेच असे श्लोक त्यांचं देखील इथे प्रदर्शन म्हणून ठेवलेलं आहे. व आपण जे बघतोय हे म्हणजे त्यांचं घर आणि हा ओटाचा परिसर आपण बघू शकतोय. आतमध्ये दरवाजा बंद असल्या कारणामुळे काही गेलो नाही आपण, पण खूप इच्छा होत होती जाण्याची. खूप सुंदर हे मेंटेन बघायला मिळतं. इकडेच भक्त निवास आहे, धर्मशाळा, आणि इकडेच विश्वेश्वर मंदिर देखील आहे. नदी पलीकडे दोन मिनिटांच्या अंतरावरच आहे. चला तिकडे पण जाऊन येऊ. या लोकांनी चप्पल नाही घातली आणि मी पण नाही घातली. चांगलंच ऊन लागतंय, चटका लागतोय. चटका लागतोय का? बस बस बस. अरे तू चप्पल सगळे लोक घालून जात आहेत, आपण का अशा आलो? एवढं ॲडव्हेंचर नाही करायचं होतं. इकडून चाल, इकडून.
भर उन्हात अनवाणी चालतानाच दृश्य बघा.
फोन तर द्या मला.
इथं कसं काय ही मुलगी फोटो काढू शकते. हे, हे बघा,
अरे अरे एवढा सागर काढ ना, हे घे ना.
अरे फोन तर दे.
या सागरमुळे आम्ही बघा आलोय अनवाणी विदाऊट चप्पल.
अरे मंदिर कुठे आहे?
एक पाठी जा आणि चपला पिशवीत घेऊन या जा आधी.
ते समोर आहे,
अजून
सागरलाच पाठवायला लागेल. पूर्ण पाय भाजतायत, जोरदार ऊन आहे, तरी पण पोरगी फोटो.
हे हा काय बोलला माहितीये का? तिला बोललो ना आता ह्याच्या उभा राहा, चांगले फोटो येतात, तर उभी राह.
बस बस, तो किती बोलू शकतो मला माहिती आहे, तो किती बोलू शकतो मला माहिती आहे.
ए थांब ना. हा
बरोबर.
आता इथे विचारू सगळ्यांना.
ओ my God. तू थोडा जास्त विश्वास नाही ठेवत आहे
खरंच बोलला, खरंच बोलला तो.
ऐकलं?
ए मी नाही बोललो.
अरे हो मला माहिती आहे, पण ह्यांना बोलायची काय गरज आहे असं म्हणते मी.
You right, सगळं रेकॉर्ड झालंय,
ठीक आहे, जाऊ दे आता.
नाही ते आता तो फोटो काढतोय ना माझे,
प्रूफ. हम्म
मी
सागर काढत होता.
चालत होतं कुठे मंदिर?
मी चप्पल घेऊन येऊ का?
समोर
मध्ये पण माझे फोटो येतील ना गोप्रो मध्ये.
समोर आहे ते.
हे बघा, हे स्वयंभू देवस्थान आहे, विश्वेश्वर मंदिर. एकदम पौराणिक असं हे विश्वेश्वर मंदिर इकडे बघू शकतो आपण. कौलारू असं बांधकाम. हम्म एकदम मस्त जुन्या काळातलं हे मंदिर. <laughs> pawas गावामध्येच आपण दर्शन घेतलं ते म्हणजे या विश्वेश्वर मंदिराचं. अतिशय पुरातन हे मंदिर बघूनच आपल्याला कळतंय. इथे असलेल्या या लाकडावरच्या ज्या कला आहेत त्या खूप सुंदर वाटतात बघायला. पूर्ण जुन्या घरासारखं बांधकाम आहे इथे आणि कौलारू असं मंदिरचं कळस आहे आणि बरंच जुनं बांधकाम इथे आपल्याला आयडिया येते बघून. हे स्वयंभू महादेव मंदिर आहे, श्री गणेश.
पावसच्या देवस्थानापासून शंभर मीटर अंतरावर पुढे आल्यावरती आपण हे मंदिर बघू शकतो. हे मंदिर म्हणजे सोमेश्वराचं मंदिर व बाजूला असलेलं नवलाई मातेचं मंदिर. नवलाई मातेचं मंदिर आताच बनवलं गेलं आहे असंच वाटतंय. जवळपास मे बी पाच ते दहा वर्ष आधी बनवलं गेलं असेल. आपल्याला त्याबद्दल काही तिथे माहिती मिळाली नाही, पण मंदिर अतिशय सुंदर सुबक आकृतीमध्ये बघायला मिळतंय. मंदिराची रचना अतिशय सुंदर व सुरेख आहे. हे देखील पुरातनच मंदिर आहे आणि त्याचं क आपण आर्किटेक्चर बघतोय कौलारू पद्धतीचं आहे, जुनं मंदिर याच्यातून कळून येतंय. इकडे पण दीपस्तंभ वगैरे बघायला मिळतोय, तुळशी, आणि हे नवीन बांधलं गेलं आहे समोरचं. हे सगळं पावसला तुम्ही बघू शकता. हे बघा, हे सोमेश्वर मंदिर आहे आणि जसं मी बोललो जुन्या पद्धतीचं आर्किटेक्चर, लाकडी बांधकाम पाहायला मिळतंय.
इकडे Jitu Bagul Vlogs काढलाय.
येथे असलेल्या या गर्भगृहामध्ये श्री भगवान विष्णूंचे दहा अवतारांचे चित्र रंगवण्यात आले. आणि हे मंदिर आहे ते नवलादेवी मंदिर आहे, नवीनच मंदिर आहे. त्याचं रंगमंच इकडे आपल्याला दिसेल, देवीची प्रतिमा, श्री रवळनाथ, पूर्वी देवी, नवलादेवी, पावना देवी आणि निनाई देवी असे या पाच देवींचं स्थान आहे. आणि सगळं बांधकाम नवीन दिसतंय. या नवलादेवी मंदिराच्या रंगमंचावरती कीर्तन वगैरे होतात. मस्त हवेचा आनंद घेतात लोक.
आणि ते सोमेश्वर मंदिर महादेवाचं.
आपल्याला इथे वर्षभर नाही थांबायचं आहे.
मग बोललो ना.
खेच खेच.
हा, मग खाऊया ना.
हा
<laughs> पाडला बाबा.
ये.
अरे रे रे, झूम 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 झूम.
बस बस
हे बस का रे,
बस बस.
चल इथे मला अरेस्ट करतील तुझ्यामुळं.
आपल्या
डोक्यात पडेल तुझ्या.
ए हा काय गरज नाही, तो तो घे फक्त.
तो घे आणि तो दाखव कॅमेऱ्याला.
हा जाम मोठे कामं केलेत. चला दाखव कॅमेराला.
<laughs>
इकडे बघू.
हा आता तो फेकून मार दे तुला.
टाक डोक्यात.
मार फेकून तिकडून.
मेहनतीचं फळ आहे का?
आनंद भेटला? कुठे आनंद?
खा आता.
चला, रात्री भरपूर कापायचेत आपल्याला.
तर मित्रांनो आपण pawas एक्सप्लोअर केला, pawas देवस्थान, त्याच्यानंतर विश्वेश्वर मंदिर जे की एकदम पुराणिक म-, मंदिर होतं, त्याच्या बाजूला सोमेश्वर मंदिर देखील होतं आणि तिथेच देवीचं पण मंदिर होतं. ते, ते सगळं आपण बघितलं पावसला. आणि आता आपण निघालो ते म्हणजे थिबा पॉईंट ते आणि थिबा पॅलेसला व्हिजिट करायला. तर चला जाऊया थिबा प्ले-, पॅलेसला. वाटेतच तुम्ही भाटे गाव लागेल आणि भाटे गावाजवळ bhatye beach बघू शकतोय आणि भा-, भाटे बीचला लागूनच हे जरी विनायक मंदिर आहे. तर तुम्ही या ठिकाणी देखील येऊ शकता आणि bhatye beach पण खूप सुंदर बीच म्हटला जातो, ते देखील आपण व्हिजिट करू. हे बघा हे जरी विनायक मंदिर, ह्याला आपण आलोय आणि भाटे या गावातच आहे इकडे. आणि याच्या किनाऱ्यावर जसं मी बोललो हे bhatye beach आहे. तर चला आधी मंदिरात जाऊन येऊ, देवदर्शन करून येऊ. अरे वा, या तलावात मस्त आहे की कासव आणि मासे देखील आहेत.
खूप मासे आहेत, खूप कासव पण आहेत.
हा ना, मासे भरपूर आहेत. ते व्हाईट शार्क सारखा दिसतोय तो तर, ब्लॅक शार्क आणि व्हाईट शार्क.
आपण त्याला कोकम टाकूया का?
इकडे बघा कासव किडनॅप करणारी पोरगी सापडली.
चल बस झाला, काही नाही,
चला आता.
चला चला चला.
चला. आणि हे जे बघतोय आपण तो म्हणजे bhatye beach. Bhatye beach अतिशय प्रसिद्ध बीचपैकी एक आहे आणि इथे बऱ्यापैकी कमी गर्दी बघायला मिळते. पण तुम्ही जेव्हा पण येताय तेव्हा संध्याकाळच्या टायमाला किंवा अर्ली इन the morning आलात तर तुम्हाला इथे बरं पडेल आणि त्या ठिकाणी तुम्ही फोटोज देखील चांगले काढू शकता. आम्ही दुपारी तीन साडेतीनच्या सुमारेस इथे आलो होतो, त्यामुळे आम्ही म्हटलं बीच किनारे जाऊन काही फायदा नाही, खूप जास्त आधीच ऊन आहे आणि त्यामुळेच आपण लांबूनच या बीचला व्हिजिट केलं, खूप सुंदर वाटलं आणि तिकडूनच आपण पलायन केलं. तर नक्कीच जेव्हा पण तुम्ही रत्नागिरीच्या ट्रिपवर आहात आणि तुम्हाला पावसला जायचं आहे तर तुम्ही हे तीन लोकेशन्स तुमच्या बकेट लिस्टमध्ये ॲड करून ठेवा आणि सोबतच तुम्हाला जातानाच हा bhatye beach देखील लागेल, भाटे गावातला हा bhatye beach परिसर, तो देखील तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि असे अजून बरेच व्हिडिओ आपले येणार आहेत. हा भाग एक होता, असे बरेच भाग येतील, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व लोकांपर्यंत देखील शेअर करा.